नमस्कार. आज आपण 1982च्या इयत्ता तिसरीच्या बालभारती पुस्तकातील जिकडे तिकडे पाणीच पाणी ही कविता पाहणार आहोत. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे. नवी लकाकी झाडांवरती, सुखात पाने फुले नाहती. पाऊसधारा झेलत जाती, भिरभिरती पाखरे, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. हासत भिजती निळसर डोंगर, उड्या त्यातुनी घेती निर्झर. कडे कपारी रानो राणी, नाद नाचरा भरे, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. मध्येच घेता वारा उसळी, जरा ढगांची तुटे साखळी. हिरव्या राणी ऊन बागडे, हरणापरी गोजिरे, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. ही सुंदर कविता ज्यांना अभ्यासाला होती त्यांनी त्यांच्या आठवणी कमेंट बॉक्समध्ये लिहा व चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.